लोकेशपणा मुळीच राहणार नाही. म्हणून आपल्याला मुसलमानच व्हावे असा विचार करून बहिर्भट एका काझीकडे गेला व म्हणाला, मला तुमच्या धर्मात घ्या. असे केले तर त्यात पुण्य आहे असे तुमच्या धर्मात सांगितले आहे ना? मला तशी काही ऐहिक कामना नाही. तुमचा धर्म म्हणजे ईश्वरप्राप्तीचा एकनिष्ठ असा मार्ग आहे ना? म्हणून मला तुमच्या धर्मात यावेसे वाटते. तेव्हा तू मला यवन करून घे. जेव्हा पैठणमध्ये बहिर्भट मुसलमान झाल्याची वार्ता पसरली तेव्हा सर्वत्र ब्राह्मण वर्ग हाय हाय करू लागला. त्याची व त्याच्या पत्नीची निंदा करू लागले. पण त्यावर आता काही उपाय नाही म्हणून मुकाट्याने सर्व गप्प राहिले. बहिर्भटाला असे वाटले होते की यवन धर्म स्वीकारला तर आत्मज्ञान होईल, पण तसा काहीच अनुभव त्याला आला नाही. काही दिवसांनी त्याला कृतकर्माचा पश्चाताप झाला आणि नदीतीरी काही ब्राह्मण बसले होते त्यांच्याजवळ जाऊन तो रडू लागला. त्यांनी विचारले, का हो, रडायला का झालं?